नमस्कार राम सर.
नमस्कार.
सर, हे कोणतं झाड घेऊन आलाय आज नवीन?
हे लिचीचं झाड आहे.
लिची.
9-12 या बॅगमध्ये लिची झाड आहे.
लिची आहे. ओके सर, कोणती व्हरायटी आहे लिचीची, इंडियन का चायनीज?
हे इंडियन लिची आहे.
इंडियन लिची.
हा.
ओके, कोणत्या कलरचं फ्रूट येतं?
हे रेड कलरमध्ये येते पूर्ण.
रेड कलरमध्ये.
हो.
ओके. सरासरी किती वर्षाची कलम आहे सर?
हे साधारणतः 2 वर्षाची कलम आहे आणि फ्रुटिंगसाठी म्हणजे फळधारणा याची एक साधारणतः 2 वर्षांनी होईल.
2 वर्षानं फळधारणा होईल.
हा,
ओके, इंडियन लिची आहे रेड कलरची, 2 वर्षाची रोपं.
हो,
रोपं बल्कमध्ये उपलब्ध आहेत?
पूर्ण बल्कमध्ये उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकताय.